सव्वाशे नानाकाका घुंगुरकाठी आपल्या शेताच्या बांधावरून फिरत होते. वाऱ्यावरून डोलणारी समोरची शेती पाहून ते आनंदाने डोलत होते. निबर सोन्यासारखे पिवळे भाताचे पीक नंतर कापणी, जोडणी, मळणी आणि मग कणगीत पडेल. वर्षभराची बेगमी असा विचार त्यांच्या मनात होता. निसर्गाने करुणा केली, भातही पिकून पिवळी झाली, असे गाणे गुणगुणत नानाकाका माळावरच्या शेतापाशी थांबले. दाणे भरलेल्या लोंब्या आडव्या पडल्या होत्या. शेताची नासाडी चालू होती. शेतावर उंदीरमामा कोपले होते. नानाकाकांनी एक प्रयोग करण्याचे ठरवले. त्यांनी शेताजवळच्या माळावर एक मोठा खड्डा खणला. त्या खड्ड्यात पत्र्याचे एक मोठे पिंप ठेवले. अर्धे अधिक पाण्याने भरले. त्याच्या मोकळ्या तोंडावर तर्फेसारखी हलकी लांब फळी बसवली. पिंपावरच्या फळीच्या टोकाला तळलेली भजी ठेवली. अंधार पडला आणि नानाकाका शेतावरून घरी आले. सर्वत्र सामसूम झाल्यावर उंदरांची टोळी बाहेर पडली. तळलेल्या भज्यांच्या खमंग वासाने सर्वच उंदीर पिंपापाशी धावत आले. पिंपावर ठेवलेल्या फळीच्या एका टोकाला भजी ठेवलेली होती. त्यांना दिसली. घाईघाईने तीन-चार उंदीर पुढे धावले. त्यांच्या भाराने सगळेच उंदीर पिंपाच्या पाण्यात पडले. डबकन पडले. सारे बुडून मरून गेले. सकाळी सकाळीच अधीरतेने नानाकाका पिंपापाशी आले. आपली युक्ती सफल झालेली पाहून त्यांना खूप समाधान वाटले. ते संध्याकाळी पुन्हा खमंग भजी घेऊन घरी आले.
काय खरं ते.
पण परत दुसऱ्या दिवशी सकाळी नानाकाका पिंपापाशी गेले. फळीवरची भजी फस्त.